सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. रंगदेवता आणि नाट्यरसिकांना विनम्र अभिवादन करून Amhi Rangakarmi आपल्या समोर सादर करीत आहोत NSD संचालित भारत रंग महोत्सवाअंतर्गत लघुनाटिका पंचम वेद - नाट्यशास्त्र. दिग्दर्शक सुषमा शिरोडकर आणि प्राची कर्णिक. कलाकार अतुल शिरोडकर, मिलिंद विनोद, सुषमा शिरोडकर, कौस्तुभ लेले आणि प्राची कर्णिक. तर सादर आहे लघुनाटिका पंचम वेद - नाट्यशास्त्र.
या कुन्देन्दु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकर प्रभृतिर्भिर्दैवैः सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा. अयं निजः पशेवेति गणना लघुचेतसाम् उदारचरितानां तु वसुधैव कुटुम्बकम्.
ऋषि मुनि ने देखा एक सपना, ऋषि मुनि ने देखा एक सपना, साथ लिया वेद पुराण पुराना. आसान था, आसान था नाट्य सूत्र का बुनना, अंगिकम वाचकम सात्विकम मानसम. तर मंडळी, पूर्वांगड झाला आहे छान. आतापर्यंत आपण ज्याचा अभ्यास केला त्याचा आता अध्ययन करूया. आणि हो, हा जरा थोडा वेगळ्या प्रकारचा प्रयोग आहे, पण म्हणून कोणत्याही चुकीला वाव नाही.
मुनिवर, आमचा नमस्कार स्वीकार करावा.
सदैव आनंदी राहा. आपल्या आगमनाचे प्रयोजन कळावे.
मुनिवर, जेव्हापासून आपण नाट्यशास्त्राची निर्मिती केली आहे तेव्हापासून आमच्या सर्वांच्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत आणि ह्याच प्रश्नांची उत्तरे मिळावी यासाठी आम्ही आपणाकडे आलो आहोत.
विचारा, विराजमान व्हा, विना संकोच विचारा.
गुरुदेव, नाट्यशास्त्राची निर्मिती कशी झाली आणि या निर्मितीमागचे प्रयोजन काय?
आपण अतिशय उत्तम प्रश्न विचारला आहे. हा प्रश्न केवळ नाटकच नाही तर संपूर्ण जीवनाचे सार समजण्याचे जणू माध्यमच आहे. ऋषीगण, जेव्हा त्रेतायुगात अखिल मानवजात कामक्रोधाच्या अधीन जाऊन अधर्म आणि संघर्षाच्या दिशेने अधोगत होऊ लागली, तेव्हा इंद्रदेवाने ब्रह्मदेवांना प्रार्थना केली की असं कोणतं माध्यम आहे जिथे पाहणे आणि ऐकणे अर्थात अवलोकन करणे एकत्र होईल, ज्याच्या अनुभूतीने अखिल मानवजात धर्म, अर्थ, काम, मोक्ष यांच्या मार्गावर सुलभतेने परत येऊ शकेल. आणि तेव्हा म्हणून जगतपिता ब्रह्मदेवाने नाट्यवेद हा पंचम वेद उत्पन्न केला, ज्याच्या प्रयोगाचे शास्त्र म्हणजे अर्थातच नाट्यशास्त्र.
पण गुरुदेव, आपले चार वेद एवढे सगळे सर्वसमावेशक असल्यामुळे त्या पाचव्या वेदाचे उत्पन्न करण्याचे प्रयोजन काय?
सकल जनांना अतिशय सोप्या पद्धतीने अवगत व्हावे यासाठी जनसामान्यांना नाटकाच्या माध्यमाद्वारे शिक्षणाच्या मार्गावर, धर्माच्या मार्गावर मार्गक्रमण करता यावे यासाठी या आणि अशा अनेक पवित्र उद्देशांनी पितामह ब्रह्माजींनी चार वेदांचे अनोखे मिश्रण करून नाट्यवेद या सृजनात्मक पंचम वेदाची निर्मिती केली.
चार वेदांचे तत्व ती काय आहेत गुरुदेव?
नाटकामधील जो पाठ आपण श्रवण करीत आहात, ब्रह्माजींनी हा संवाद पाठ ऋग्वेदामधून संकलित केला आहे. कर्णपटलांवर पडणाऱ्या सर्वांग सुंदर स्वरांचा आधार सामवेद आहे. यजुर्वेदाद्वारे अभिनय आणि अर्थवेदामधून नवरस स्वाद साकारला आहे. चार वेदांच्या अंतरंगातून नाट्यशास्त्राची निर्मिती केली आहे.
म्हणजे गुरुदेव, हे नाटक हे केवळ म्हणजे केवळ देवदेवतांसाठीच निर्माण केले नाही ना?
अर्थातच नाही. हीच शंका दानवांनी ब्रह्माजींसमोर मांडली होती. तेव्हा ब्रह्माजींनी उत्तर दिले की नाट्यशास्त्र सकलांसाठी आहे. नाटक हे देवता, राक्षस, मानवाच्या समस्त शुभ अशुभ कर्मांना दर्शवणारे माध्यम आहे. या नाट्यशास्त्रात अखिल त्रैलोक्याचे विवेचन आहे.
नाटक हे असे एक माध्यम आहे जे दुःख, थकवा, त्याप्रमाणे शोक याने ग्रासलेल्या पीडितांना विश्राम, विश्रांती, सुख, शांती, समाधान देते. नाट्यशास्त्रात सकल नवरस, सकल भावभावना, सकल शास्त्र, सकल शिल्प आणि सकल कार्याची सर्व कार्यक्षमता आहे. असं कोणतं ज्ञान नाही की असं कोणतं कार्य नाही जे नाटकातून दर्शवण्यात येत नाही.
अद्भुत! सर्व सृष्टीचा समावेश, लौकिक आणि अलौकिकही, सगळ्या प्राणीमात्रांच्या भावभावनांचा प्रातिनिधिक कला, त्याची ही कला आहे.
होय, नाट्यशास्त्राला आपण सकल कलांचा उगम बिंदू म्हणू शकता.
मुनिवर, नाट्यकला ही अत्यंत अद्भुत कला आहे. तेवढेच आवश्यक आहे मानवाचे जिवंत राहण्यासाठीचे श्वासोश्वास. परंतु आपला हा समाज या गोष्टीला गंभीरपणे का बरे घेत नाही? कलाकार्याला अनावश्यक आणि उपेक्षित का बरे समजतो?
आपण तर कलाकार आहोत, नीती निर्माता किंवा जगन्नियंता नाही. कलाकारी आपला धर्म आहे. आपल्या कलेच्या अनुषंगाने विषयानुरूप नीती नियंतांना विचार करावाच लागेल. प्रयोगासाठी साधन सामुग्री आणि संधी उपलब्ध करून द्याव्या लागतील. नाटक केवळ कला नाही तर समाजाचा आरसा आहे. समाजाला सत्याच्या मार्गावर आणण्यासाठी सृजन साधन आहे. रंगमंच नेहमी जात, धर्म, भौगोलिक सीमा यांच्या पलीकडे जाऊन समग्र मानवतेची शिकवण देतो. आज देखील रंगमंच समाजातील विषमतेला दूर सारून अखिल समाजात एकता, बंधुतेचा भाव निर्माण करतो आणि हीच सृजनात्मक भावना निश्चितपणे या भूमीवर स्वर्ग निर्माण करू शकते.
निस्संदेह कलेविना समाज म्हणजे भावना विहीन पशूंचा समाज.
आशा आणि अपेक्षांमुळे समाजाने कला आणि कलाकारांना ते स्थान द्यावे त्याचे ते अधिकारी आहेत. मी या नाट्यशास्त्राला पंचम वेद म्हणून संबोधिले आहे.
पाचवा वेद, सकल वेदांचे सर्वसमावेशक ज्ञान.
सर्व पंचमवेद, पंचमवेद, पंचमवेद.
पंचमवेद, पंचमवेद, पंचमवेद.
ऋषीगण, माझे रंगकर्मी सुपुत्र आपल्या साधीसाठी आपल्या नाट्य प्रस्तुतीच्या तयारीसह आपली प्रतीक्षा करीत आहेत. चला आपण जाऊन नाटकाच्या सादरीकरणाचा आस्वाद घेऊया. चला.
प्रगती व्हावी या राष्ट्राची, पूर्ण व्हावी मनोकामना, हर्ष फुलावे सृष्टीमध्ये, जगी रुजावी हर्ष भावना. सुजलाम सुफलाम धरतीचा आधार निरभ्र आकाश, नित्य निर्भय सज्जन राहो, दुर्जनांचा व्हावा नाश, दुर्जनांचा व्हावा नाश, दुर्जनांचा व्हावा नाश.
उदारचरितानां तु
वंदे मातरम, वंदे मातरम,
सर्वे भवन्तु सुखिनः.
वंदे मातरम, वंदे मातरम. विश्वबंधुत्व भावना. वंदे मातरम, वंदे मातरम,
योगः कर्मसु कौशलम.
वंदे मातरम, वंदे मातरम,
वसुधैव कुटुंबकम.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.